नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक अडतीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालीलपैकी कशा स्थिर वाढ होणे हे आर्थिक विकासाचे चांगले निर्देशक आहे? खालीलपैकी कशामध्ये स्थिर वाढ होणे हे आर्थिक विकासाचे निर्देशक आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जी डी पी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोणत्या हिंसक घटनेनंतर गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली होती? कोणत्या हिंसक घटनेनंतर गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली होती? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौरी चौरा घटनेनंतर असहकार चळवळ ही गांधीजीने मागे घेतली होती, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतातील वाघाची संख्या टिकून राहावी यासाठी भारत सरकारने एकोणीसशे त्र्याहत्तर पासून सुरू केलेले योजनेचे नाव काय आहे? भारतातील वाघाची संख्या टिकून राहावी यासाठी भारत सरकारने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये म्हणजे त्र्याहत्तर पासून सुरू केलेल्या योजनेचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे प्रोजेक्ट टायगर. काय म्हणतो? प्रोजेक्ट टायगर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग म्हणून मुलींसाठी विशेष बँक खाते सुरू करण्यात आले आहे, त्यांचे नाव काय आहे? बेटी बचाव बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग म्हणून मुलींसाठी विशेष बँक खाते सुरू करण्यात आले आहे, त्यांचे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुकन्या समृद्धी. काय म्हणतो? सुकन्या समृद्धी एक मोहिमेचा म्हणजे भाग आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, खालपैकी कोणत्या प्राण्याला भारताचा राष्ट्रीय वारस प्राणी म्हणून घोषित करण्यात आले आहे? खालपैकी कोणत्या प्राण्याला भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हत्ती. हत्तीला भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये प्रणव मुखर्जी यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? दोन हजार एकोणीस मध्ये प्रणव मुखर्जी यांना कोणता पुरस्कार हा देण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भारतरत्न पुरस्कार हा दोन हजार एकोणीसचा प्रणव मुखर्जी यांना देण्यात आलेला आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातून वाहणाऱ्या प्रमुख नदीचे नाव काय आहे? दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातून वाहणाऱ्या नदीचे आपल्याला पर म्हणजे प्रमुख नदीचे आपल्याला नाव सांगायचे आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दमनगंगा. काय मित्रांनो? दमनगंगा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, एका प्रौढ मानवाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? एका प्रौढ मानवाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोनशे सहा एका प्रौढ मानवाच्या शरीरामध्ये हाडे असतात. किती असतात मित्रांनो? दोनशे सहा हाडे असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, खालपैकी कोणता सण पीक कापणीशी संबंधित आहे? खालपैकी कोणता सण आहे जो पीक कापणीशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पोंगल. काय मित्रांनो? पोंगल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, एकोणीसशे एकतीसमध्ये आवाज असलेला पहिला भारतीय चित्रपट प्रदर्शित झाला आहे, त्यांचे म्हणजे चित्रपटाचे आपल्याला नाव सांगायचं आहे. एकोणीसशे एकतीसमध्ये आवाज असलेला पहिला भारतीय चित्रपट प्रदर्शित झाला आहे, त्या चित्रपटाचे आपल्याला नाव सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आलम आरा. काय मित्रांनो? आलम आरा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा अकरा मित्रांनो, टिपू सुलतान खालपैकी कोणत्या ठिकाणाशी संबंधित होता? टिपू सुलतान खालपैकी कोणत्या ठिकाणाशी संबंधित होता? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीरंगपट्टणम. काय मित्रांनो? श्रीरंगपट्टणम यांच्याशी संबंधित होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिशांनी मुघल वंशाच्या डॅडॅश या शेवटच्या राजकर्त्यास सत्तेपासून पदच्युत केले होते. अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिशांनी मुघल वंशाच्या डॅडॅस डॅडॅश या शेवटच्या राजकर्त्यास सत्तेपासून पदच्युत च्युत केले होते. कोण आहे मित्रांनो ते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बहादूर शाह जफर. काय मित्रांनो? बहादूर शाह जफर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारतातील शेतीनंतरचा दुसरा सर्वात मोठा क्षेत्र कोणते आहे? भारतातील शेतीनंतर शेतीनंतरचा दुसरा सर्वात मोठे क्षेत्र कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कापड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, सांभार तलाव कोठे आहे? सांभार तलाव हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजस्थान या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, प्रसिद्ध समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या पंडिता रमाबाई सरस्वती.
पंडिता रमाबाई सरस्वती या कोणत्या भाषेच्या महान लेखिका आहेत? प्रसिद्ध समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या पंडिता रमाबाई सरस्वती या कोणत्या भाषेच्या महान लेखिका आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संस्कृत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, किती बाईट म्हणजे एक किलो बाईट? किती बाईट म्हणजे एक किलो बाईट? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक हजार चोवीस किलो बाईट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, पुलवामामध्ये दहशतवादी हल्ला केव्हा झाला होता? पुलवामामध्ये दहशतवादी हल्ला हे केव्हा झाला होता? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा येथे दहशतवादी हल्ला झाला होता हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, भारतात धवल क्रांती मूलतः कोणत्या राज्यामध्ये झाली होती? भारतात धवल क्रांती मूलतः कोणत्या राज्यामध्ये झाली होती? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुजरात या राज्यामध्ये झाली होती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, भारतातील पहिले आरक्षित वन कोणते आहे? भारतातील पहिले आरक्षित वन वन म्हणजे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सातपुडा राष्ट्रीय उद्यान. काय मित्रांनो? सातपुडा राष्ट्रीय उद्यान हे काय आरक्षित वन आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सुधारक या वर्तमान वृत्तपत्राचे संस्थापक कोण आहे? सुधारक या वृत्तपत्राचे संस्थापक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोगा आगरकर हे सुधारक या वृत्तपत्राचे ते संस्थापक आहेत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? भारतातील एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाच ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रामध्ये आहेत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते आहे? महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकाशित केले जाणारे मासिक कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे लोकराज्य हे मासिक आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, थरचे वाळवंट मुख्यत्वे कोणत्या राज्यात आढळते? थरचे वाळवंट मुख्यत्वे कोणत्या राज्यामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजस्थान या ठिकाणी थरचे वाळवंट हे आढळते हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विंदा सावरकर यांनी माझी जन्मठेप हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, राज्यात ग्रामपंचायतमध्ये महिलांसाठी राखीव जागा आहेत. राज्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये महिलांसाठी किती राखीव जागा आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक द्वितीयांश म्हणजे एक द्वितीयांश हे महिलांसाठी राखीव जागा आहेत. कशा कशामध्ये मित्रांनो? ग्रामपंचायतमध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अहमदनगर हा काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा आकारमानाने जिल्हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, राजघाट हे डॅश या यांचे समाधी स्थळ आहे. राजघाट हे डॅश यांचे समाधी स्थळ आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महात्मा गांधी यांचे राजघाट हे समाधी स्थळ आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, बटाट्याची चाळ हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? बटाट्याची चाळ हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फुल देशपांडे यांनी बटाट्याची चाळ हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे यशवंतराव चव्हाण यांचे कृष्णाकाठ हे आत्मचरित्र आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, जी एस टी म्हणजे काय आहे? जी एस टी म्हणजे नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वस्तू व सेवा कर, त्याला आपण जी एस टी असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अमरावती मेळघाट या ठिकाणी गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, नर्मदा या शब्दाची जात ओळखायची आहे. नर्मदा या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विशेष नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणा कोणाचा नामोल्लेख कराल? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणाचा नाम उल्लेख कराल? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, गुरुत्वाकर्षणाचा गुरुत्वाकर्षणाचा शोध डॅश या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यूटनने लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, लाल किल्ला डॅश डॅश येथे आहे. लाल किल्ला डॅश डॅश या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दिल्ली या ठिकाणी लाल किल्ला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारत भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सद सदतीस मित्रांनो, लाल बाल पाल मधील बाल म्हणजे कोण होते? लाल बाल पाल मधील बाल म्हणजे नेमके कोण होते बघा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बाळ गंगाधर टिळक हे काय होते? बाल म्हणून ओळखले जाणारे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हे ग्रंथ यांनी लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, कोतवालाची नेमणूक कोण करतो? कोतवालाची नेमणूक हे कोण करत असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तहसीलदार हे कोतवालाची नेमणूक करत असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडास कोण जबाबदार होते? जालियनवाला बाग हत्याकांडास कोण जबाबदार होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जनरल डायर हे जालियनवाला बाग हत्याकांडाशी जबर म्हणजे हत्याकांडाशी जबाबदार होते. कोण होते? जनरल डायर. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.